लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर मावळ लोकसभेची जागा महाविकास आघाडीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला कायम ठेवली. त्यावेळी अजित पवार यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून ओळखले जाणारे माजी महापौर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला व पुढील काही दिवसात त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. महायुतीमध्ये मात्र उमेदवारीवरून मोठी रस्सीखेच शेवटपर्यंत सुरू होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांनी या जागेवर दावा करत खासदार श्रीरंग बारणे हे मागील 10 वर्षात मतदारसंघात काम करण्यात कसे अपयशी ठरले आहेत याचा लेखाजोखा मांडायला सुरुवात केली. मावळ लोकसभेच्या जागेसाठी 13 मे रोजी मतदान झाले. मावळ लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे संजोग वाघेरे यांना उमेदवारी देण्यात आली असून महायुतीच्या वतीनं शिवसेना शिंदे पक्षाचे श्रीरंग बारणे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली. मावळ लोकसभा हा कायम शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असल्यानं मतदारसंघाच्या स्थापनेपासून येथे शिवसेनेचा खासदार आहे व त्यापूर्वी देखील 2 वेळा शिवसेनेचाच खासदार होता. आता मात्र राज्यातील राजकीय समीकरणं बदलली असून शिवसेनेचे 2 गट पडले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत मोठं बंड घडवून आणत भाजपच्या मदतीनं सत्ता स्थापन केली. त्यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील शिंदे यांची साथ सोडली. बारणे यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला असला तरी येथील शिवसैनिक हे ठाकरे यांच्या शिवसेनेच्या सोबत राहिले आहेत. संजोग वाघेरे यांच्यावर टीका करण्याची एकही संधी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी सोडलेली नाही. त्यांच्या अपयशाची फाईल तयार करत ती थेट राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे देत त्यांना उमेदवारी देऊ नये असा जोरदार युक्तिवाद त्यांनी केला. दुसरीकडे मावळ लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक आमदार हे भाजपचे असल्यानं मावळ लोकसभेची जागा भाजपला मिळावी याकरता मावळ, पिंपरी व पनवेल भाजपानं जोर लावला होता. मेळावे घेतले, राज्यातील व दिल्लीतील बड्या नेत्यांच्या भेटी घेतल्या. माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मावळ लोकसभा मतदारसंघात मोठं शक्ती प्रदर्शन करत भावी खासदार असा उल्लेख असलेले मोठमोठे फलक सर्वत्र लावले. खासदार बारणे यांची उमेदवारी जाहीर होण्याच्या काहीच दिवस अगोदर मावळ भाजपच्या सर्व पदाधिकारी यांची बैठक तळेगावात झाली. त्यावेळी बहुतांश सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मागील 5 वर्षात खासदार बारणे यांनी भाजपला विश्वासात घेणं तर सोडाच, साधं विचारलं देखील नाही. कायम पदाधिकारी व कार्यकर्ते यांना अपमानित केलं असा संताप व्यक्त करत यावेळी काही झालं तरी बारणे यांचं काम करणार नाही अशी भूमिका मांडली. मात्र त्यामुळे राज्यात इतर जागांवर परिणाम होत असल्यानं वरिष्ठांनी याबाबत उघड चर्चा न करण्याची तंबी कार्यकर्त्यांना दिली होती. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघात भाजपा व राष्ट्रवादी या दोन पक्षांची ताकद असताना देखील खासदार बारणे यांनी जोर लावत अखेर मावळ लोकसभेची उमेदवारी मिळवली. मात्र तोपर्यंत खूप पाणी पुलाखालून वाहून गेलं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांच्यावर वारंवार होत असलेला गद्दारीचा आरोप व महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप या दोन्ही महत्त्वाच्या पक्षांनी केलेले निष्क्रियतेचे आरोप पुसून वाटचाल करणं त्यांच्यासाठी अवघड होऊन बसलाय. बारणे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांच्यावर निष्क्रिय खासदार असे थेट आरोप करणारे राष्ट्रवादीचे आमदार व भाजपचे माजी आमदार दोघेही बारणे हे कसे चांगले आहेत याचं गुणगान गाऊ लागले आहेत. जे आरोप केले ते उमेदवारी मिळण्यापूर्वीचे होते, आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता जे पूर्वी बोललो होतो ते विसरून जा असं दोन्ही नेते मतदार व आपापल्या कार्यकर्त्यांना सांगू लागले होते. आणि हे सर्व सुरू असताना संजोग वाघेरे मात्र मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांचे प्रश्न समजावून घेत त्यांना पुढील 5 वर्षात विकास कामं करून दाखवण्याचं आश्वासन देत होते. मावळ लोकसभा मतदारसंघात वाघेरे यांचा मोठा नाते परिवार आहे. त्यापैकी अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात व भाजपात पदाधिकारी आहेत. वाघेरे हे नातेवाईकाचे राजकारण करत असल्यानं बारणे यांनी पत्रकार परिषद घेत मतदारसंघातील 25 लाख मतदार माझे नातेवाईक आहेत असं सांगून टाकलं आणि त्यानंतरचा टायमिंग साधत वाघेरे यांनी एका लग्न सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे आशीर्वाद घेतले. भाजपकडे बारणे यांना का निवडून द्यायचं हे सांगण्यासाठी मतदारसंघातील एकही मुद्दा नसल्यानं ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी बारणे यांना मतदान करा असा प्रचार करू लागले होते. तर राष्ट्रवादी काँग्रेस आमदार सुनील शेळके यांनी मतदारसंघात केलेल्या कामांच्या जोरावर बारणे यांना मते मागायला सुरुवात केली होती. मात्र बारणे यांनी 10 वर्षात मतदारसंघात कोणती ठोस कामं केली, केंद्राशी निगडीत असलेले कोणते प्रश्न सोडवले, कोणते नवीन प्रकल्प व उद्योग व्यवसाय आणले, कोरोनापासून बंद असलेल्या एक्सप्रेस गाड्यांचे थांबे व लोकल सेवा पूर्ववत केली का? याबाबत कोणीही बोलायला तयार नाही. मागील 10 वर्ष ज्यांना विश्वासानं निवडून पाठवलं त्यांनी आमच्यासाठी काय केलं असा प्रश्न 2024च्या निवडणुकीत तरुण मतदार विचारू लागला आहे. राष्ट्रवादी व भाजपचे नेते मंडळी उसने अवसान आणून प्रचार करत असले तरी कार्यकर्ते तुमच्या वेळेस आम्ही सदैव तुमच्या सोबत राहू, पण आत्ता आम्हाला आमचा निर्णय घेऊ द्या असे स्पष्टपणे सांगत होते. त्यातच स्थानिक मावळातील नेत्यांवर अविश्वास दाखवत केंद्रातील 6 जणांचं एक पथक मावळ मतदारसंघात येऊन बसलं होतं. स्थानिक मावळातील नेते यांना दिल्लीवरून दम देण्यात आला आहे. कामाचं मूल्यमापन सुरू आहे. जो चांगलं काम करेल त्यालाच पुढे संधी दिली जाईल असं आमिष दाखवलं जात आहे. वेळ प्रसंगी धाक देखील दाखवला जात आहे. त्यामुळं ज्यांना विधानसभा, जिल्हा परिषद, नगराध्यक्ष ही पदं मिळावी अशी अपेक्षा आहे ते कामाला लागले. 2014 व 2019 साली राष्ट्रीय मुद्द्यावर मतदान करणारे मतदार आता मात्र स्थानिक मुद्द्यावर बोलत आहेत. मागील 10 वर्षातील कामाचा हिशोब मागत आहेत. हाताला काम नसल्यानं बेरोजगारीमुळे युवक हताश झाले आहेत. शेतकरी शेतीमालाला हमीभाव नसल्यानं चिंतेत आहे व महिला महागाईनं हैराण झाले. मात्र त्यांच्या या प्रश्नांची उत्तरं देण्यात सत्ताधाऱ्यांना अपयश येत असल्यामुळं पुन्हा एकदा राष्ट्रीय मुद्दे पुढे करत वेळ मारून नेण्याची जुनी पद्धत वापरली जात असल्याचं चित्र प्रचारादरम्यान पाहायला मिळत होतं. आणि एवढं करून देखील अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्यानं मोठमोठ्या नेत्यांच्या सभांचा रतीब मतदारसंघात लावण्यात आला आहे. दुसरीकडे रायगड सकल मराठा समाजानं संजोग वाघेरे यांना पाठिंबा देत घाटाखाली बारणे यांचा करेक्ट कार्यक्रम करायला सुरुवात केली होती. आता 13 मेला तर मतदान झाले. मतदार राजा श्रीरंग बारणे यांचा धनुष्यबाण की संजोग वाघेरे यांची मशाल यापैकी कोणत्या चिन्हाला मतदान केलेलं आहे व मावळ लोकसभेत कोण बाजी मारणार हे 4 जूनच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. आणि ही लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी असल्यानं विजयी उमेदवार हा शिवसेनाचाच असणार आहे एवढं मात्र नक्की. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.